त्वचेला हायड्रेट ठेवण्याची, नैसर्गिक तेलाचे संतुलन राखण्याची, तात्पुरती लालसरपणा कमी करण्यासाठी आणि नितळ देखावा निर्माण करण्याच्या क्षमतेमुळे बरेच लोक चेहऱ्यासाठी गुलाब पाणी वापरतात. त्वचेची काळजी घेणाऱ्या अनेक उत्पादनांमध्ये या पाण्याला एक घटक म्हणून वाढती लोकप्रियता मिळाली आहे. या व्हिडिओमध्ये चेहऱ्यावरील गुलाब पाण्याचे फायदे आणि ते चमकणाऱ्या हायड्रेटेड त्वचेसाठी कसे वापरावे याबद्दल जाणून घेऊ. एक. ते त्वचेला हायड्रेट आणि मॉइश्चराइज करते. तरुण आणि चमकदार त्वचेसाठी योग्य त्वचेचे हायड्रेशन महत्त्वाचे आहे. हे गुलाबजल त्वचेच्या हायड्रेशनसाठी आहे. ते नैसर्गिकरित्या त्वचेला हायड्रेट करते, त्यामुळे त्याच्या वापराने तुमच्या चेहऱ्याला खूप फायदा होऊ शकतो. दोन. हे त्वचेचे पीएच संतुलन राखण्यास मदत करते. त्वचेला निरोगी आणि चमकदार ठेवण्यासाठी त्याचे पीएच संतुलन महत्त्वाचे आहे. हे पाणी त्वचेची पीएच पातळी राखण्यास मदत करते, कारण यात अँटीसेप्टिक आणि दाहक-विरोधी गुणधर्म असतात. तीन. हे बारीक रेषा आणि सुरकुत्या कमी करण्यास मदत करते. या जादुई पाण्याचे अँटीऑक्सिडंट गुणधर्म ते सुरकुत्या आणि बारीक रेषा कमी करण्यास सक्षम असतात. अशा प्रकारे याचा नियमित वापर केल्याने तुम्हाला तरुण आणि चमकदार चेहरा मिळते. चार. यामध्ये अँटी एजिंग गुणधर्म आहेत. या पाण्याचा अँटीऑक्सिडंट शक्तीमुळे अनेक सौंदर्य उत्पादनांमध्ये एक घटक म्हणून समावेश केला जातो. हे पाणी त्वचेच्या पेशींना नुकसान करणारे मुक्त रेडिकल्स तटस्थ करते. पाच. ते मुरूम आणि मुरुमांचा लालसरपणा कमी करण्यास मदत करते. त्वचेच्या लालसरपणासाठी बरेच लोक गुलाब पाणी वापरतात, कारण त्यात दाहक विरोधी गुणधर्म असतात. त्वचेला सुखावण्यासोबतच तिची सूज आणि पुरळही कमी होते. सहा. हे नैसर्गिक टोनर म्हणून काम करते आणि छिद्र घट्ट करण्यास मदत करते. या पाण्यातील बॅक्टेरियाच्या वाढीस प्रतिबंध करणारा पदार्थ गुणधर्म त्वचा स्वच्छ आणि घट्ट राहण्यास मदत करतात. वाढलेली छिद्रे कमी करतात. हे चेहरा गुळगुळीत, चमकदार आणि तरुण ठेवण्यास मदत करते. सात. हे डोळ्याखाली काळी वर्तुळे आणि सूज कमी करण्यास मदत करते. रात्रभर चेहऱ्यावर गुलाब पाणी लावल्याने डोळ्यांखालील काळी वर्तुळे आणि सूज कमी होऊन चेहऱ्याला फायदा होतो. जेव्हा तुम्ही ते रोज वापरता तेव्हा डोळ्याचे क्षेत्र ताजे आणि पुनरुज्जीवित ठेवते. आठ. हे मेकअप रिमूव्हर म्हणून वापरले जाऊ शकते. हे जादुई पाणी आणि खोबरेल तेल उत्कृष्ट चेहऱ्याचे क्लिन्झर बनवते. तुमचा मेकअप काढण्याव्यतिरिक्त हे संयोजन त्वचेला हायड्रेट करेल.
नऊ. हे त्वचेची नैसर्गिक चमक आणि तेज वाढवते. गुलाब पाण्याचा सर्वात महत्त्वाचा वापर म्हणजे नैसर्गिक चमक आणि तेज वाढवणे. त्याचे हायड्रेटिंग आणि पौष्टिक गुणधर्म त्वचेला नैसर्गिक चमक देतात. याचा नियमित वापर केल्याने तुमच्या चेहऱ्याला एक सुंदर, निरोगी दिसणारी चमक येईल. दहा. डाग कमी करण्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकता. त्याच्या बॅक्टेरियाच्या वाढीस प्रतिबंध करणारा पदार्थ आणि जंतुनाशक गुणधर्मामुळे बरेच लोक हे पाणी चट्टे, भाजणे, कट आणि इतर डागांवर उपचार करण्यासाठी वापरतात. त्याचा नियमित वापर जखमा बरे करू शकतो आणि संसर्गाशी लढू शकतो, ज्यामुळे चट्टे कमी होतात.